वाटाण्याची गोण ग ठासू ठासू ती भरली, वाशी ग मार्केटला गर्दीने लावाला झाली. ही ग वाटाण्याची गोण ग लाल गाईचा धागा, लाल गाईचा द्वारा. सांगते बाळा तुला मालनेर संगमनेरा, मालनेर संगमनेरा. हे ग वाटाण्याची गोण टाचू टाचू त्यो भरितो, टाचू टाचू त्यो भरितो. आता का बाळा माझ या परवटाण्याचा ग करीतो, या परवटाण्याचा ग करीतो. हे ग वाटाण्याची गोण गाईला निवड अवघड, निवड अवघड. आता का बाळ तरी गाठ घेऊन गोण चढ, गोण घेऊन गाठ चढ. हे ग वाटाण्याची गोण ही ग निलावाला गेली, ही ग निलावाला गेली. बाळा गयाने तरी बोली पैशाची केली, ग बोली पैशाची केली. ही ग वाटाण्याची गोण दिसती हिरवीगार, ग दिसती हिरवीगार. सांगते बाई तुला ग शेंग हाय पालेदार, ग शेंग हाय पालेदार. वाटाणा तोडीला ग बाई शेतकऱ्याची वती, ग बाई शेतकऱ्याची वती. सांगते दादा तुला वाटाणार बर राती, वाटाणार बर राती. ही ग वाटाण्याची गोण निवड ग केली काल, निवड ग केली काल. खांद्या ग वर गोण ग बाळवाशी मार्केटला चाल, ग बाळवाशी मार्केटला चाल.
वाटाणा भरायला गणी लावाला उभा होता, गणी लावाला उभा होता. आता का बाळ माझ काट्यावर ग येता, काट्यावर ग येतो, बाळ निलावाला होतो. ए ग वाटाणा तोडीला चार चवगी धरून, ग चार चवगी धरून तोडीला वाटायना नेली गोन ग भरून, ग नेली गोन ग भरून चार चवगी धरून. शेताच्या कडायाला गयानी लावलय काई, गयानी लावलय काई. तांबाट वाटायन माळी गयल देई, ग माळी ग पाणी बरी, माळी गयल देई. हे ग तांबाट वाटाणा राती घेतला भरून, राती घेतला भरून. आता का बाळ माझ आलं मोटार बंद ते करून, गाल मोटार बंद ते करून, राती घेतीला भरून.